माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पी एम सूर्यघर योजनेतून लोकांच्या घरांवर सौर ऊर्जा पॅनल बसवून देण्याचे काम करणाऱ्या तक्रारदाराकडून साहेबांसाठी आठ हजार रुपयांची लाच घेणाऱ्या कंत्राटी कर्मचारी योगीनाथ म्हेत्रे यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. म्हेत्रे याने महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता भरत मनमाने व सहाय्यक अभियंता स्वाती सलगर यांच्यासाठी लाच स्वीकारल्याचे मान्य केले आहे. त्यामुळे या तिघांविरुद्ध फौजदार चावडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तक्रारदाराकडे सतत लाचेची मागणी होऊ लागल्याने तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे कार्यालय गाठले. मंगळवारी कंत्राटी कर्मचारी योगीनाथ म्हेत्रे यांनी अतिरिक्त कार्यकारी अभियंता भरत वनमाने यांच्यासाठी पाच हजार रुपये तर सहाय्यक अभियंता स्वाती सलगर यांच्यासाठी तीन हजार रुपये लाचेची लाच घेतली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात तो कंत्राटी कर्मचारी आणि सहाय्यक अभियंता सलगर हे दोघे अचानक अडकले. पण अतिरिक्त कार्यकारी अभियंता राजेश वनमाने हे रजेवर असल्याने त्यांना अटक झाली नाही. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक गणेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश पिंगवाले यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.